राजाधिराज विराज परब्रह्म सचितानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जे आजचा दिवस आहे स्वामी गुरुचरित्र पारायणामधील दुसरा दिवस आहे आज आपण स्वामींची सेवा स्वामींचं नामस्मरण करूया श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वतेय नमः श्रीगुरुभ्येय नमः श्रीकुलदेवताय नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासीपूर्णदत्तावतारदिगम्बरयतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दपरमसुखदकेवलज्ञानमूर्ति तत्त्वातितगगनसदश तत्त्वमस्य दिलक्षम्य एक नितविमलमचल साक्षीभूत भावातीत त्रिगुणितत सद्गुरूत नमामी रक्तवर्ण पद्मनेत्र पद्मने वंदन कथा टोपी च मालादंडक मंडलूदरकट्याकर रक्षक पालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ धारक पाही माम श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य शक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ त्याला परलोकी हिना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा।, त्यांचा।, त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पंच हे तीर्थ घे आठवी प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री, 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 श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री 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 अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजयोगिराजपरब्रह्मसचितानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामी की जय ॐ शान्ति शान्ति स्वामी स्वामी स्वामी